पाथरी नगरपरिषदेच्या मतमोजणीवर पोलिसांची करडी नजर व मतमोजणीच्या आदल्या दिवशी म्हणजेच 20 डिसेंबर 2025 रोजी पोलीस प्रशासनाच्या वतीने संपूर्ण पाथरी शहरात पथसंचलन करून शहरातील नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले. रविवारी होणाऱ्या अतिसंवेदनशील म्हणून प्रशासनाच्या नजरेत आलेल्या पाथरी नगरपरिषद निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगाने येथील जय पराजयाकडे संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष असणार आहे. या निमित्ताने प्रशासनाने संपूर्ण तयारी केली असून 11 प्रभागातील एकूण 11 टेबलावर नगराध्यक्षासह नगरसेवकांची मतमोजणी ITI Vita road, Pathri येथे होणार असून प्रत्यक्ष निकाल हाती येण्यासाठी दुपारचे 2 वाजतील असा एक प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मागील 2-3 वर्षातील राजकीय भांडण, तंटे आणि वादावादीचा अनुभव लक्षात घेता तसेच सर्वच पक्षात असलेल्या भांडखोर तथा आक्रमक कार्यकर्त्यांना चोहोबाजूने विचार करून पोलीस प्रशासन ही जास्तीचे रॅपिड फोर्स ठेवणार असल्याचे आणि अनियंत्रित धिंगाणा करणाऱ्या लोकांना पोलिसांचा खाक्या दाखवण्यासाठी सज्ज असल्याची माहिती पाथरी पोलीस ठाण्याचे फौजदार लक्ष्मण केंद्रे यांनी दैनिक एकमतचे प्रतिनिधी शेख अनवर यांच्याशी बोलताना दिली. निवडणुका म्हटल्या की कुणाकुणाचा तरी विजय आणि कुणाच्या तरी पराजय होतच असतो. म्हणून कायदा सुव्यवस्था हातात घेऊन सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांनी आपले व आपल्या कुटुंबाच्या भविष्याचा खेळखंडोबा करून घेऊ नये, असेही आवाहन शेवटी पाथरी पोलीस प्रशासनाच्या वतीने उतावीळ कार्यकर्त्यांना या मतमोजणीच्या निमित्ताने करण्यात आले. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF News, Salman Syed सोबत पाथरी.